मोहन वनखंडे सर सत्तेत सामील मोठी जबाबदारी गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे सर अखेर काँग्रेस सोडून राष्ट्रवादीची दिशा देऊन त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला नुकतीच त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन हातात शिवबंधन बांधले यावेळी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माजी सभापती अनिता मोहन वनखंडे युवा नेते सागर वनखंडे भाजपचे माजी तालुका अध्यक्ष शंकर शिंदे आदी नेत्यांसह कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला भाजप सोडून काँग्रेसमधून विधानसभा लढवण्याची इच्छा होती मात्र मिरज विधानसभेची जागा महाविकास आघाडीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला गेली त्यानंतर त्यांनी माघार घेतली सर काँग्रेसमध्ये सक्रिय होते मात्र काँग्रेसमधील अंतर्गत संघर्षाला कंटाळून अखेर ते सत्तेत सामील झाले यावेळी मंत्री उदय सामंत यांनी त्यांना शब्द दिला सरांना आलेला अनुभव यापुढे येणार नाही शिवसेनेत त्यांना गोडच अनुभव यापुढे येईल असे मंत्री सामंत म्हणाले तसेच तुम्हाला पक्ष म्हणाले साहेबांच्या निमित्तानं शिवसेनेची म्हणजे धनुष्यबाणाची ताकद आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे आणि म्हणून पक्षाच्या वतीनं आणि विशेषतः साहेबांच्या वतीनं की वनखडे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो आणि वनखडे साहेब शिंदे साहेबांच्या वतीनं आपल्याला शब्द देतो तुम्हाला अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही तुम्ही आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला सुरुवात केलेली आहे त्याच्यामुळं तुमच्या मनातल्या सगळ्या राजकीय इच्छा माननीय साहेब पूर्ण करतील आज देखील त्यांचा एक सहकारी म्हणून तुम्हाला मी शब्द देतो शेवटी काम करत असताना तुम्हाला राजकारणामध्ये आलेले अनुभव हे शिवसेनेकडनं आणि माननीय एकनाथ शिंदेसाहेबांकडून येणार नाही त्याची खात्री देखील आम्हाला आहे कारण माननीय साहेब हे सर्वसामान्यांचं सा नेतृत्व आहे ग्रामीण भागातलं मोठं झालेलं नेतृत्व आहे आणि शाखा प्रमुखापासून मुख्यमंत्री झालेलं नेतृत्व आहे त्याच्यामुळं आपल्याकडे आलेल्या पक्षातल्या दुसऱ्या पक्षातल्या नेत्याला कशा पद्धतीची सन्मानाची वागणूक द्यायची हे पूर्ण ज्ञान माननीय एकनाथ साहेबांना आहे आणि म्हणून त्यांच्या वतीनं त्यांनी जे मला सांगितलं आहे ते देखील या ठिकाणी मी जाहीर करतो पक्षाची निवडणूक असल्यामुळं काही गोष्टी जाहीरपणानं मला इथं बोलता येत नाही आहे परंतु भविष्याच्या कालावधीमध्ये नक्की मिरज सांगली फुकवाड महानगरपालिकेच्या पदाधिकारी म्हणून तुमची जी नियुक्ती करण्याची तुमच्या मनातली इच्छा आहे माननीय एकनाथ साहेबांचा आदेश आहे त्या पद्धतीने ती नियुक्ती केली जाईल हा आम्ही तुम्हाला दिलेला विश्वास आहे तुम्हाला मागचा अनुभव येणार नाही कारण त्यांचे सहकारी इथं असताना सांगतो की ते आता आम्हाला सांगत होते की मागचा अनुभव कटू आहे पण मागचा अनुभव कटू असल्यामुळेच तुम्ही इकडं आला आहे त्याच्यामुळे इकडचा सगळा अनुभव तुम्हाला जर गोड असणार आहे त्याची चिंता करण्याची अजिबात आवश्यकता <प्रिक्षाग> तुम्ही साहेबांच्या मागे ताकद उभी करा साहेबांची पूर्ण ताकद की तुमच्या मागं उभी असेल हा शब्द देण्यासाठी खरं तर मी असेल सुभाष भाई असतील आम्ही इथं उपस्थित आहोत पद शेवटी साहेबच देणार आहेत साहेबांनी जाहीर केलं आहे त्याच्यामुळे दु दुसऱ्या कोणाचीही त्याच्यामध्ये आळकाठी असण्याचं काही कारण नाही आणि साहेबांनी केलेला आदेश हा कोणीही मोडत नाही ही आमच्या शिवसेनेची प्रथा आणि परंपरा आहे त्याच्यामुळं सहकार्यानं देखील मला विनंती करायची आहे की तुम्ही कुठचीही शंका दुशंका मनामध्ये ठेवू नका जे साहेबांनी सांगितलेलं आहे तेच या पक्षामध्ये होतं त्याच्यामुळं पुढं जाऊन काय वेगळं होईल अशी देखील जर कोणाच्या मनामध्ये शक्यता असेल तर ते देखील शंका मनामध्ये ठेवण्याची काय आवश्यकता नाही आज आमच्या आमच्यासोबत काम करायला एक महिन्यापासून आलेले आहे त्याला देखील अनुभव आहे की माननीय साहेब कशा पद्धतीनं कार्यकर्त्याला सांभाळतात कार्यकर्त्याच्या मागं कुटुंब प्रमुख म्हणून ताकद उभी करतात ते त्यांनी देखील एक महिन्यामध्ये अनुभव घेतलेला हो आहे त्याच्यामुळं वरगडी साहेब अजिबात चिंता मनात ठेवू नका तुमच्या चिरंजीवाला देखील विनंती करेल की आता त्याला देखील युवा पिढी म्हणून ही संघटना आता पुढे वाढवायची आहे त्यामुळं कुठची मनात शंका न ठेवता अगदी शुद्ध मनानं तुम्ही साहेबांबरोबर काम करायला सुरू करा तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होईल हा शब्द साहेबांचा सहकारी म्हणून देतो आणि रत्नागिरीमध्ये देखील आमच्या वर्षाताईने शिवसेनेमध्ये म्हणजे एकनाथ साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं त्याबद्दल वर्षाताईंचं देखील मी मनापासून कौतुक करतो त्यांचं अभिनंदन करतो त्यांचं स्वागत करतो आणि वनकडे साहेब उद्यापासून नीरज सांगली कुपवाड महानगरपालिकेमध्ये आपल्याला विचारात घेऊनच तिथला नगराध्यक्ष किंवा महापौर झाला पाहिजे अशा पद्धतीची संघटना बांधायला सुरुवात करा आणि सगळं हा जय जयजी जय महाराष्ट्र